किल्ले सिंदोळा. या किल्ल्याची वाट आपण लवकरच भटकू शकतो, का तर हा किल्ला पूर्णपणे घनदाट जंगलामध्ये वसलेला आहे. ट्रेकिंग करताना थोडासा त्रास होऊ शकतो.
या किल्ल्यावर जाण्यासाठी आम्हाला काही वाट सापडत नाही.
ट्रेकिंग करताना असं आमच्या सोबत घडलं म्हणजे या किल्ल्याची वाट आम्हाला एक ते दीड तास सापडत नव्हती. आम्ही पूर्णपणे इकडे तिकडे घनदाट जंगलामध्ये ओलांडून राहिलो.
जय शिवराय भावांनो, मी तुमचा गणेश. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नव्या कोऱ्या अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण आलो भटकंती करण्यासाठी. आज आपण आलो आहोत सिंदोळा या किल्ल्यावरती, म्हणजे जो गिरी प्रसिद्ध आहे. हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये आहे.
किल्ले सिंदोळा. सिंदोळा किल्ला हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात असलेला एक गिरिदुर्ग आहे, जो माळशेज आणि जर तुम्ही माळशेज घाटामधून म्हणजेच मुंबई कल्याण या ठिकाणून प्रवास करताय तर तुम्ही नक्कीच स्वतःची बाईक घेऊनच या, का तर तुम्हाला माळशेज घाटाचे नजारे तुमच्या डोळ्यांनी कॅप्चर करता येतील. निसर्गाच्या सानिध्यात असलेला घाट म्हणजेच हा माळशेज घाट. या घाटातून दिसणारे नजारे मनाला शांत करणारे आहेत. घाटातील लालपरी धावताना दिसून येते, पण आपण या घाटामधून स्वतःची बाईकनी प्रवास करताय तर सावधानी बाळगा. या सुंदर घाटाचे नजारे कॅप्चर करण्यासाठी आपण घाटामध्ये थांबतो व्हिडिओज व फोटो काढण्यासाठी. जास्त वेळ थांबू नये, का तर वरून दरड कोसळण्याची भीती जास्त प्रमाणात आहे. आपण आपलीच काळजी घेणे खूप गरजेचं आहे.
जाऊ दे, चल तू पळत हो. हा एक हॉटेल लागेल. हॉटेलच्या बाजूला तुम्ही तुमची गाडी पार्किंग करून ट्रेकला सुरू करू शकता. मंडळी, आता आपली गाडी इथं पार्किंग केली आहे आणि जे हॉटेल आहे हॉटेलच्या बाजूलाच आपली गाडी पार्किंग केली आहे. इकडनं तुम्ही सरळ ट्रेक चालू करू शकता.
आपला ब्लॉग इथं संपवते. गावठी केक गाण्या, गावठी केक. एवढा मोठा केक कुठं पाहिलेस का? लेफ्ट राईट लेफ्ट.
कुठनं जायचे?
ते तर म्हणलं होतं इथून, पण मला वाटतं इथून डायरेक्ट सरावा असा खतरनाक येऊ गवत पकडून जायचं वर.
तुम्हाला किल्ल्यावरती जाण्यासाठी दोन वाटा लागतील, तर तुम्हाला राईट साईडला न जाता लेफ्ट साईडला जायचे.
उत्तर कोकणातल्या बंदरां आणि जुन्नर या बाजारपेठेला जोडणारा रस्ता खूप महत्वाचा होता. या रस्त्याचे रक्षण करण्यासाठी अनेक किल्ले बांधले गेले. जुन्नरचे रक्षण करण्यासाठी शिवनेरी तर रस्त्याचे रक्षण करण्यासाठी हडसर, चावंड, जीवधन, नारायणगड, हनुमंतगड, निमगिरी आणि सिंदोळा हे किल्ले बांधले गेले. माळशेज घाट चढून गेल्यावर तुम्हाला सिंदोळा किल्ला दिसतो. हा किल्ला घाटघाट्यावर लक्ष ठेवण्यासाठी बांधला गेला होता. जर तुम्ही कडक उन्हामध्ये ट्रेकिंग करताय तर तुमच्याकडे कमीत कमी दोन किंवा तीन लिटर पाणी असणं आवश्यक आहे.
अशी ट्रेकिंग करताना काढली बाई नाच झाला.
किल्ले सिंदोळा. सिंदोळा किल्ल्याचा ट्रेक करताना थोडासा चॅलेंजिंग ठरू शकतो, का तर हा किल्ला पूर्णपणे दाट जंगलामध्ये वसलेला आहे. कोणत्याही ठिकाणी यायचं असल्यास थोडीशी त्या ठिकाणाची माहिती असणं खूप गरजेचं आहे.
मंडळी, आमचा ट्रेक तर चालू झालायच, पण या किल्ल्यावर जाण्यासाठी आम्हाला काही वाट सापडत नाही. जंगल खूप आहे इथं.
तुम्ही सुद्धा अशा घनदाट जंगलामध्ये एखाद्या किल्ल्याचा ट्रेक करत असाल तर अनुभवी व्यक्तीसोबत किंवा गावातील एक लोकल गाईड सोबतच ठेवा, नाहीतर तुम्हाला सुद्धा आमच्यासारखे सामोरे जावे लागेल. या जंगलामध्ये तुम्हाला विविध प्रकारचे प्राणी दिसू शकतात. वाघ, पट्टेरी वाघ, बिबट्या, कोल्हा, रानमांजर, रानडुक्कर, खारुताई, शेकरू, हरिण.
एकटीच का मग बरं झाला ही. पांढरी
आम्हाला या ठिकाणाची माहिती नसल्यास आम्ही रस्ता इकडे तिकडे भटकू लागलो आणि सर्वात मोठी चुकी केलेली म्हणजे आमच्यासोबत गाईड सुद्धा नव्हता. या एका चुकीमुळे आम्हाला जंगलामध्ये दीड तास भटकावं लागलं.
बाई, काय कोणत्या जंगलात फसलोय?
चला.
नाही खाऊत का रोड?
हा रोड नाही, तिकडून बघू जाता दिसतंय इकडे.
आम्हाला गडाची वाट न सापडल्यामुळे आम्ही दुसऱ्या ठिकाणाहून जाण्याचा डिसिजन घेतला.
बाहेर कसे चरायला जात असेल?
काय लागलं म्हणजे
विष्णू महाराज कुठे गेले?
अजून लई काय दिसणार आपल्याला.
आला कसला रोड आहे भाई इथून. हा वरती आम्हाला जाण्यासाठी वाट सापडत नाही. इथं प्रचंड जंगल आहे, एकदम जंगलामधला हा ट्रेक आहे, पण काय रस्ता काय भेटत नाही आम्हाला. तर पुढे जाऊन बघूया आपण.
गडाची वाट न सापडल्यामुळे आम्हाला किल्ल्याचा ट्रेक अर्धवटच सोडावा लागला. मंडळी, पुढच्या वेळेस नक्कीच आपण या किल्ल्यावरती जाण्याचा प्रयत्न करू. आमच्या चेहऱ्यावरती निराशा ठेवून आम्ही आमच्या घराकडे निघालो. मित्रांनो, हा एक छोटासा तुम्हाला जंगल ट्रेक कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे माझ्यापर्यंत कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून प्रत्येक माणसाला या किल्ल्याची थोडीफार माहिती माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.